नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपणासाठी आज खास हा महत्त्वाचा हवामान अंदाज आहे आणि खास सांगायचं म्हणजे परतीचा पाऊस हा एकदम फास्ट गतीने बंगालच्या उपसागरामधून हा महाराष्ट्राकडे येत आहे आणि फास्ट गतीने निघून चाललेला आहे. हा पाऊस 28 ते 30 ऑक्टोबर या दरम्यान पाऊस हा महाराष्ट्रातून निघून जाणार आहे आणि तो 26 तारखेच्या नंतर तेलंगणा, कर्नाटक तसेच आंध्र प्रदेश या भागातून पूर्ण हा पाऊस निघून चाललेला आहे आणि तो शेवटी महाराष्ट्रातून हा पाऊस 28 ते 30 ऑक्टोबरच्या दरम्यान निघून जाणार आहे. पण तत्पूर्वी शेतकरी मित्र, आपणास खास महत्त्वाचा हवामान अंदाज म्हणजे आपल्यासाठी फक्त 2 दिवस आहे ते शेतीच्या कामासाठी. हा पाऊस परत जो 15 तारखेला पाऊस आपण दाखवला होता तो पाऊस हा 14 तारखेलाच काही जिल्ह्यामध्ये पडणार आहे. त्यासाठी आपण काय करायचे, 13 तारखेच्या आतच आपल्या शेतीतील जे कामे आहेत ते 13 तारखेच्या आत करून घ्या. कारण जी सोयाबीनची काढणी आहे पण लवकरात लवकर 13 आणि 14 तारखेला करून घ्या, कारण 14 तारखेला काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आणि कारण परतीचा पाऊस हा फास्ट प्रवास सुरू झालेला आहे. तरी शेतकरी मित्र 13 तारखेला आणि 14 तारखेपर्यंत कामे करून घ्या, कारण 14 तारखेला विदर्भ साईडला अमरावती, अकोला या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस आहे. तसेच लातूर, परभणी, हिंगोली आणि बीडच्या काही भागामध्ये 14 तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 15 तारखेला अहिल्यानगर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये हा पाऊस 2 वाजल्यापासून पावसाला जोरदार सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, अकलूज या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस 15 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र 15 तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. 15 तारखेला पुणेकडला भाग असेल तसेच नाशिककडला भाग असेल या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. अहिल्यानगरमध्ये देखील जोरदार पाऊस आहे. बीड तसेच लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अकलूज, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस हा सातारा या भागामध्ये राहणार आहे. अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. बीडला देखील जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. लातूरचा भाग असेल तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस 15 तारखेला 7च्या टायमाला राहणार आहे. हा पाऊस 2 वाजल्यापासून 15 तारखेला सुरू होत आहे शेतकरी मित्र. त्यासाठी आपण काय करायचं आहे, आपल्या शेतातील कामे 13 तारखेपर्यंतच करून घ्या. 14 तारखेला देखील 2 वाजेपर्यंत काम करण्यास आपल्याला टाइम आहे. तो 14 तारखेला फक्त लातूर, नांदेड, सोलापूर या भागामध्येच पाऊस आहे आणि इकडल्या बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 14 तारखेला आपले शेत काही कामे असतील ते करून घ्या. आणि शक्यतो आपल्या शेतातील जे बिजणं आहे ते बिजणं एकदम उद्या काही कुणीच भिजू नका. प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्याला सांगतो, कुणीच भिजू नका, कारण पाऊस हा 14 तारखेला आणि 15 तारखेला भरपूर पाऊस आहे. 15 तारखेला भरपूर आहे आणि हाच पाऊस एखाद्या वेळेस 14 तारखेला तर आलेलाच आहे 2 वाजता, काही जिल्ह्यामध्ये लातूरपर्यंत आलेला आहे. आणि हा पाऊस एखाद्या वेळेस फास्ट गतीने वातावरणात बदल होत आहे, त्यामुळे काय होणार आहे, हा पाऊस 14 तारखेला सकाळपासूनच पावसाला सुरू होण्याची दाट शक्यता बी आहे, येऊ बी शकतो आणि परत तो कमी देखील होऊ शकतो, कारण वातावरणातील सातत्याने बदल होत आहे. आणि 15 तारखेला देखील पाऊस आहे. 16 तारखेचा पावसाचे प्रमाण हे सध्या कमी झालेले आहे 16 तारखेचे, परंतु 15 तारखेला खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे अकलूज, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये. ते 16 तारखेला शेतकरी मित्र वातावरण ढगाळ राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यात नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. हा पाऊस अहिल्यानगर, बीड या भागात नॉर्मल पाऊस राहणार आहे, परंतु नाशिक, मुंबई, पुणे या भागामध्ये सर्व. तर शेतकरी मित्र 17 तारखेपासून हा पाऊस 17, 18, 19 आणि 20 या 4 दिवस परत पावसाची उघडीप राहणार आहे, वातावरण ढगाळ राहणार आहे. फक्त मोजक्या जिल्ह्यामध्येच हा पाऊस 17-18 तारखेला पडण्याची शक्यता आहे. फक्त तो वातावरण ढगाळ आहे, परंतु वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पावसाचा शिडकावा संभाजीनगर साईडला होऊ शकतो, परंतु शक्यतो 20 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण एकदम कमी राहणार आहे. तसेच 21 तारखेला देखील पावसाचे प्रमाण कमीच राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 19 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिक साईडच्या नाशिक, नंदुरबार या भागामध्ये 19 20 तारखेला देखील पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. 20 तारखेला देखील 21. तर शेतकरी मित्रांनो, 21 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. हा पाऊस जोरदार ते सर्वसाधारण आहे. कोल्हापूर, सांगली, जत, विटा, कराड, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा 21 तारखेला रात्री 12च्या टायमाला राहणार आहे. तसेच हा पाऊस 21 तारखेला दिवसात देखील 5च्या टायमाला देखील कोल्हापूर, सांगली, कराड, चिपळूण, रत्नागिरी, सातारा, जत, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे आणि सांगली, कोल्हापूर, कराड या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, पावसा सातत्याने वातावरणात बदल होत आहे. पाऊस हा परतीचा पाऊस असल्यामुळे हा पाऊस फास्ट निघून चाललेला आहे. त्यामुळं हा पाऊस परत 22 तारखेला 5च्या टायमाला चिपळूण, सातारा, कराड या भागामध्ये जोरदार सर्वसाधारण पाऊस राहणार आहे 22 तारखेला आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा कसलाच प्रकार. तसेच शेतकरी मित्र, 23 तारखेला रात्री 1च्या टायमाला पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर तसेच इंदापूर, करमाळा, बार्शी, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे 23 तारखेला रात्री 1च्या टायमाला. आणि 24 तारखेला देखील.
तसेच मित्र, 24 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस राहणार आहे. हा पाऊस 24 तारखेला जो मराठवाड्यामध्ये थोडे पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु नॉर्मलच पाऊस राहणार आहे 24 तारखेला. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस परत 25 तारखेपासून पावसाला थोडी जास्त एकदम जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर 25 तारखेला हा पाऊस रात्री 10च्या टायमाला आणि तसेच हा पाऊस दिवसा 5च्या टायमाला 5 वाजल्यापासून 25 तारखेला 5 वाजल्यापासून एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. दापोली, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील पावसाचा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. विदर्भ साईडला चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. चंद्रपूर, गोंदिया.